बीड जिल्ह्यामध्ये ढगफुटी झालेली या ढगफुटीमुळे जे आहे ते होत्याच नव्हतं झालेलं आहे काही भागामध्ये जीवितहानी देखील झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे मात्र याच्यामध्ये विशेष पाहायला गेलं तर दहा वाहून गेलेला आहे बीडच्या पिंपळवाडी येथील आदित्य कळसानी नामक व्यक्ती आहे मी त्यांच्याच कुटुंबियासोबत आज बातचीत करणार आहे त्यांचं नव्हत्याचं होतं झालेलं आहे कारण माझे त्यांचे वडील आहेत सर काय कशा पद्धतीने ही घटना घडलेली आहे काय कुठं मुलगा गेला होता काय घडले नेमकी तिकडे शेतो तिथ पडला पाय घसरून तिथं काय वय वगैरे लहान होतं काय तुमच्या डोळ्यामध्ये आसरू दिसतात काय निमित्त भावना तुमच्या दुःखाच्या डोंगर मात्र बोलल्याशिवाय तुम्हाला पुढच्या भावना काय काय तुम्ही बोला बोला काही राहिलं नाही बोलणे सर का आता काय बोलाव कोण आहे तुम्ही त्यांच्या काय कस घडलं नेमकं सगळं काही माहिती मुलासोबत गेला रानात गेला आता काय आई घसरून कसा पडला माहित नाही कसं झालं ते काय सरकारकडे काय मागणी तुमची नेमकी काय मागत जी होतं ती गेला आता काय करावा काही तुझ्या आठवणी काही असतील तुमच्याकडे कस काय काय आठवण काय सांगतात नक्कीच हे आठव आहे ते एकंदरीत पाहायला गेलं तर दुःखाचा डोंगर त्यांच्यावरती कोसळलेला आहे मात्र या क्षणामध्ये आपण इथे बोलायला नाही पाहिजे त्यांची आई आहेत तर काय सांगाल तुमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला विचारायला नाही पाहिजे पण विचारावं लागते काय घडले नक्की काय झालेलं ते कळालं नाही आम्हाला काई, आ, काई का रास त्यांच्या आठवणी वगैरे चौथीला शाळेत होता, होता रविवारचा दिवस होता कळल आम्हाला दुःखाच्या असू आहे ते तुम्ही त्यांच्या कोणता आज कोण आहे तुम्ही त्यांच्या तुम्ही त्यांच्या कोण आजी काय सरकारकडे काय मागणी आपल्याला काय पोरायला समजतो आणि काय मागा आम्हाला बोलू वाटाना कोणाला सांगू वाटाना काय मागा आम्ही तुमच्या विच्छाने काय असते पोर येत ना आमचे काय मदत करा म्हणा त्यांना गरिबीचे मदत करा म्हणा मदत मिळाली पाहिजे अशी भावना आहे त्यांची मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर दहा वर्षाचं चिमुकलं जे आहे ते शेतामध्ये गेलं होतं पुराचं पाणी आल्यामुळे ते वाहून गेलेलं आहे आम्हाला तात्काळ मदत मिळाली पाहिजे आमचं संपूर्ण गेलेलं आहे कारण आमचं माणूस गेलेला आता आम्हाला मागून तरी काय उपयोग अशी देखील त्यांनी भावना व्यक्त केलेली आहे मात्र ज्या पद्धतीने बीड जिल्ह्यामध्ये पाऊस झाला आणि त्या पावसामुळे शेतकऱ्यांचं होत्याचं नव्हतं झालं जीवितहानी झाली आता तात्काळ मदतीची गरज जी आहे ते शेतकऱ्यांना आहे साम साठी योगेश काशीद पिंपळवाडी बीड